शेतकरी मित्रांनो, जुने फिल्टर जे भंगारामध्ये असतात त्यापासून तयार केलेली ही चूल, तयार केलेला हा स्टोव आपण पाहताय. खूप चांगल्या प्रकारे याचा फायदा हा आपल्याला होणार आहे. कमी लाकडामध्ये आपण याचा वापर हा करू शकतो. घरी वेल्डिंग मशीन असल्याकारणानं हे सगळं काही दावण दिसते तुम्हाला, हे आऊत दिसते तुम्हाला, हे सगळं तयार केलेलं घरीच आहे. आणि हा जो रॉकेट स्टोव आहे हा सुद्धा घरी तयार केलेला आहे. तर आता तो चालतो कसा हे आता आपण पाहणार आहोत. हे तयार केलेलं पाणी अभय घेऊन जातोय. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा, यात काही दुरुस्ती असेल तेही लिहा. आणि याचं जर आता सक्सेस झालंच तर सविस्तर व्हिडिओ कसा बनवायचा हे आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवर मी टाकतोच. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पण आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ही पुन्हा एकदा विनंती राहील. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.
दोन काड्या धुवायला.
दोनच काडे आपण टाकलेले आहेत त्याच्यामध्ये आणि त्यावर कमी लाकडामध्ये होणारा स्वयंपाक असं आपण त्याला म्हणू शकतो. रॉकेट स्टोवचं भरपूर नाव तुम्ही ऐकलं असेल आणि नसेल ऐकलं तर समोरचा व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येईल की रॉकेट स्टोव कशाला म्हणतात. तर सध्या मशीन चालू आहे घरच्या घरी पूर्ण. ही शेळ्यांची दावण दिसते, ही आवताची डागडुजी चालू आहे, सगळ्या मशीन आपल्या घरच्याच आहेत. आणि आता हा जो समोरचा हे दिसतंय तुम्हाला, हे जुने फिल्टर जे खराब झालेलं आहे त्याच्यापासून आपण रॉकेट स्टोव नावाची जी चूल आहे ती चूल आपण तयार करतोय. तर ही चालती कशी, त्याच्यानंतर सक्सेस आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समोर काही वेळामध्ये काही तासामध्ये लक्षात येणार आहेत. पण सध्या जर दाखवायचं ठरलं तुम्हाला तर खूप चांगल्या प्रकारे त्याला आपण तयार केलेलं आहे. खाली सपोर्ट लावलेले आहेत, त्याला लाकडं टाकायला समोरची बाजू तुम्हाला दिसते, ही जी बाजू आहे ही लाकडं टाकायला बाजू आहे. आणि हे जे आहे ते हे त्याचं जी काही जाळ आहे हा जाळ त्याच्यातून चालणार आहे. आता वरचं जे फिल्टरचं ते जे दिसतंय तुम्हाला ते त्याचे कानं तोडून ते आपल्याला खाली घ्यावं लागणार आहे. आणि जुन्या भंगारापासून आपण हा चूल किंवा हा स्टोव आपण तयार करू शकतो. तो चालतो कसा हे आपण बघू. खालून त्याला छिद्र पाडलेलं आहे जेणेकरून ते खालून हवा घेईल. तर नक्कीच हा चालतो कसा, चालला चांगला तर नक्कीच त्याचासुद्धा व्हिडिओ आपण नक्कीच टाकू. हे जे आऊत दिसतंय, या अवताला आपण रेगुटी आता जोडलेली आहे आणि त्यांनी आता कापसाची किंवा तुरीची जी काही आपण पाडणार आहोत ते त्यांनीच पाडणार आहोत. हा आपला परिसर सगळा काही. तर स्टोव जर चांगला चालला तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. याबद्दल काही संकल्पना असतील, कल्पना असतील तर त्या सांगायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.